काय काय करून ठेवले काय जण हो, खोबरं काय हळकुंड
सगळं ठेवलंय बघा.
खोबरं भाजले, मसाला कुटायचा आहे काय जण, मिरच्या भाजून.
हा मिरच्या बा कुठे दिलं ते त्या खोबरं बारीक करायचं राहिलं सकाळचं.
म्हणजे तुम्ही खोबरं इथं बारीक करता का
ही तर देते बारीक करून मी सगळं.
आणि मग त्यांना नुसतं मिळवायला होता का?
आणि सकाळच्या वाजले साडेनऊ मैत्रिणींनो, आणि आमचं चाललंय मसाले पॅकिंग करायचे पोस्टातले.
का तर हां पोस्टातले का तर दीदी चालली कॉलेजला आणि मग नंतर न काकींना जायला गाडी नाही, दीदींनी घेऊन गेल्यानंतर ना.
नाही, आणि ही बाराच्या आधीच पोस्टात द्यावं लागतं ना, मग डबल डबल जाण्यापेक्षा
आणि परत ना पोस्ट बंद होतं वाटतं, हाय का नाही?
पोस्ट बंद होतं साडेबाराच्या पुढं.
हां.
मग ती सकाळचं हे बाकीचं सगळं काम सकाळचं. बारामतीतले कोणाचे राहतात, कोणाचे पोस्टातले राहतात, आणि पोस्टात कसं बॉक्समध्ये पॅकिंग करून द्यावं लागतं हे असं.
हम्म. व्यवस्थित सगळं.
थांबा एक मिनिट मी दाखवते.
हम्म, हो काय हे असं बॉक्स पॅक केलं.
प्रतीक्षा मॅडम आमच्या निघत्यांना आता. आई
हा, लय जड आहे बॉक्स.
ठीक आहे, हे असं द्यायचं, हे असं. आता आज पोस्टातलं कुणा कुणाचं आहे तुम्हाला सांगते. शारदा ताई थोरात ताईसाहेब आहेत, उरुळी कांचनच्या आहेत, उरुळी कांचन हवेली उरुळी कांचन त्या ताईसाहेबांचं कुरिअरनी जात नाही ते.
हम्म. ती पोस्टात जात नाही हा. हा, आणि ही ताव तासगाव.
हे तासगावचं, हे वाळवा तासगाव अशोक पांडुरंग थोरात ते दादांचे.
हे
हे आहे प्रमोद दादांचं. हे आहे दादा बीडचे, टेलाष्टी तालुका आष्टी जिल्हा बीड ह्या ताई दादांचं.
बीड. हम्म. आणि हे आहे केरळचं.
ह्या ताईसाहेबांचं हे केरळचं आहे. तर हे केरळचं हे असं पॅकिंगमध्ये बॉक्स आधी टाकलं आणि त्याच्यावरनं हे पांढरं गुणीच असताना ते त्यातमध्ये हे करून दिले. हे चाललंय केरळला.
व्यवस्थित जायचंय ना, कारण का ते खूप लांब जायचंय.
केरळच्या ताईसाहेबांचं नाव काय आहे तुम्हाला सांगते, शुभांगी विशाल शेंडे त्या ताईसाहेब आहे त्या.
शेंडे.
हम्म, केरळचं. आणि हे आहे बारामतीचं सूर्यनगरीमध्ये.
त्यांनी टेस्टिंग टेस्टिंगसाठी चालवलाय,
हा, ही बारामतीमध्ये दररोज एक दोन एक दोन जातात.
टेस्टिंगसाठी.
हा, आणि दुसरं एक ताईसाहेबांचं आहे, परंतु ते काय झालं कर्जतचं आहे, ता हवे रायगडचं, पण त्या लसणा चटणीच नाही का.
ते पण
सर आले होते साळुंके सर, त्यांना दिली पावशेर होती ती केलेली.
करायचे
आता बघू केल्यावरती.
आज करायचे.
हा, आज करायचे. तर तुम्हाला कुणाला ऑर्डर टाकायची असेल तर माझा नंबर घ्या, शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस. मसाले, मिरची पावडर, धना पावडर, हळद, लसूण चटणी,
हा.
वडे राहतात तुम्हाला सांगते. काय काय ठिकाणी सांडगे म्हणतात, तर सांडगे वगैरे सगळे असतात. पहिल्यांदा क्वालिटीसाठी थोडंसं घेऊन बघा, आधी जर क्वालिटी चेक करा.
तर ज्या नवीन ताई साहेब आहेत त्यांना, जुन्यांना तर सगळ्यांना माहितीच आहे आणि माझा चॅनल माहीत नसेल तरी सांगते तुम्हाला, जर कसं बनवतो काय करतो ते बघायचं असेल तर माझ्या चॅनलचं नाव आहे मनीषा मसाले बारामती.
आणि नंतर ना
नव्यांसाठी, जुनी तुम्ही म्हणता ना का तू काय सांगते आम्हाला, तर तुम्हाला माहिती, पण नवी आहे ती आपली ती.
नाही ना, नवीन काय जे रोजचे येतात ना चार दोन, त्यांना नसतं माहिती ना, मग ते त्यांना प्र-, बरेच प्रश्न पडतात की ह्या कोण, ती कोण, तिची ती कोण, <laughs> हा कसला प्रकार चालला ह्यांचा, त्यांना
हा हा हा. आणि तुम्हाला मशनी बघायच्यात का? चला दाखवतो. अजून रेशमाने काय दावले नाही ते.
नाही दाखवल्या का तर मी पण आज घरी जायचे, पण म्हटलं चला एक व्हिडिओ होऊन जाऊन द्या.
हा चला. आणि ती चपात्या करायच्यात आम्हाला अजून.
आज त्यांनी कणिक ही मळून ठेवली, तुम्ही इकडे बघू शकता.
नाश्ता झालाय सगळ्यांचा पोरांचा.
किचनवरती सगळं ठेवलंय साहित्य काढून. पण म्हणले असतील दीदी जायची ना, पण दीदीचा पेपर आहे, तिला उशीर करून जमणार नाही. हां जमायचंय म्हणून म्हणले असते ना आधी दीदीचं आवरून द्यावा
बाळा दरवाजा उडून घे म्हणजे माशा येत नाही तर. हा तिला आता कॉलेजला तिचा पेपर आहे ना, मग तिला मग परत ना उशीर झाल्यावर किरकिर करते.
ते, आणि ती जाईन आता म्हणून म्हणले असते.
तिच्याकडे लय काम आहे आता, तिला पोस्टातले मसाले टाकायचे.
हां
चला दाखवतो तुम्हाला, अजून बरंच काम राहिले.
चाललंय पण हळूहळू, आता काय सगळे एकदा होत नाही, असंच करावं लागतं दमादमाने.
हा पुढच्या कॅमेऱ्याने दाखवू आता.